नाश्त्याला आपण वेगवेगळे आवडीचे पदार्थ ट्राय करत असतो. कधी कधी सेम तेच तेच पदार्थ आपण बनवून खातो, पण आज आपण 1 वाटी सुक्या जवळ्यापासून नाश्त्याचा एक असा पदार्थ बनवणार आहोत जो तुम्ही खाल तर पुन्हा पुन्हा बनवाल. हा पदार्थ खूप कमी साहित्यांमध्ये आणि खूप कमी वेळामध्ये तयार होतो. जर तुम्हाला नॉनव्हेज खायची खूप आवड असेल तर त्यांनी हा पदार्थ नक्कीच ट्राय करावा. नॉनव्हेज खाणाऱ्यांच्या घरी सुकी मासळी तर उपलब्धच असते. तर इथे आपण 1 वाटी जवळा घेतलेला आहे. जवळा मी निवडून घेतलेला आहे. चाळून सुद्धा घ्यायचं म्हणजे त्याच्यामध्ये जी काही बारीक बारीक घाण असते ती निघून जाते. त्यानंतर 3 ते 4 पाण्यामध्ये हा जवळा स्वच्छ धुवून घ्यायचा. जवळा जेव्हा उन्हामध्ये सुकवला जातो तेव्हा त्याच्यावर खूप धूळ बसलेली असते, त्यामुळे आपल्याला जवळा स्वच्छ 3-4 वेळा धुवून घ्यायचा आहे. जवळा स्वच्छ धुवून त्यातलं पाणी सर्व व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे. पाणी अजिबात ठेवायचं नाहीये आणि जवळा आपल्याला एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचा आहे. त्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घालायचा, 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 14 ते 15 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच ठेचलेलं आलं, भरपूर अशी कोथिंबीर घालायची 2 ते 3 चमचे. त्यानंतर इथे मी ह्या वड्यांना छान कुरकुरीतपणा येण्यासाठी 3 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे. अर्धा कप बेसन घेतलेला आहे तर त्यातलं अर्ध बेसन मी यात घालणार आहे. बेसन घातल्यामुळे या वड्यांना छान बाइंडिंग येते. तर अगोदर आपण हे सर्व साहित्य छान एकजीव करून घेणार आहोत. सुक्या जवळ्याच्या जागी तुम्ही ओल्या जवळ्याचा सुद्धा वापर करू शकता, पण वेळेवर ओला जवळा मिळेलच असं नाहीये, त्यामुळे इथे आपण सुक्या जवळ्याचा सुद्धा वापर करू शकतो. सुक्या जवळ्याचा हा नाश्ता सुद्धा भरपूर छान लागतो. आता उरलेलं बेसन सुद्धा आपण घालून हे छान एकजीव करून घेऊया. आता या मिश्रणाला छान बाइंडिंग आलेली आहे, म्हणजे बेसन आपल्याला एवढं बस आहे. तर इथे आपण आवश्यकतेनुसार पाणी घालून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊया. थालीपीठ किंवा भजीचं मिश्रण ज्या पद्धतीचं असतं म्हणजे ओलसर, तशा पद्धतीचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला वड्या थापायला सोप्या पडतील. आता मसाल्यांमध्ये घालूया 1 चमचा आगरी मसाला पावडर, पाव चमचा हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ आणि हे मसाले मिक्स करून घेऊया. जर तुम्ही तुमचा घरगुती मसाला वापरत असाल किंवा नुसती मिरची पावडर वापरत असाल तर त्यात तुम्ही गरम मसाला आणि धना पावडर नक्कीच ॲड करा. मी घेतलेल्या मसाल्यामध्ये धणा पावडर आणि गरम मसाले आहेत, त्यामुळे मी एकच लाल मिरची पावडरचा हा मसाला घालणार आहे. आता थोडं पूर्ण मला घट्ट मिश्रण वाटत होतं तर मी थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. जसं आपण थालीपीठसाठी करतो किंवा मग भजीसाठी करतो तसं ओलसर असं थोडंसं मऊसूद मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता मी इथे एक स्वच्छ प्लास्टिकची पिशवी घेऊन त्यावर तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. आता हाताला पाणी लावून थोडं थोडं मिश्रण घ्यायचं, म्हणजे ते मिश्रण हाताला चिकटणार नाही आणि थोडं थोडं मिश्रण घेऊन त्या प्लास्टिकच्या पिशवीवर थापून घ्यायचं. गोल गोल करून आपल्याला पातळ असं हा पोळा थापून घ्यायचा आहे. तुम्ही याला पोळासुद्धा म्हणू शकता.
हा पोळा थापताना तुम्हाला मधून मधून पाण्याचा हात लावायचा आहे, म्हणजे हाताला पीठ चिकटणार नाही आणि पिशवीला तेलाने ग्रीस केल्यामुळे ह्या पिशवीला सुद्धा हा पोळा चिटकून राहणार नाही. तर आता अशा पद्धतीने थापून झालेला आहे. आता जेव्हा तुम्हाला हा पोळा तव्यामध्ये घालायचा असेल त्यावेळीस हाताला पाणी लावायचं आणि अशा पद्धतीने हा पोळा हातावर पलटून घ्यायचा, इझिली निघतो आणि मग तव्यामध्ये घालायचं. पण सर्वात अगोदर आपण तव्यामध्ये तेल गरम करून घेणार आहोत. सर्वात अगोदर मी तवा कडकडीत गरम करून घेतला, त्यानंतर आवश्यकतेनुसार तेल घातलं. आता आपल्याला हे पोळे जे आहेत ते शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल गरम झाल्यानंतरच हे पोळे तुम्हाला तव्यामध्ये घालायचे आहेत. तर इथे तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीच्या जागी पोळे थापताना ओल्या कपड्याचा सुद्धा वापर करू शकता. सुती कपडा पूर्णपणे ओला करायचा आणि त्याच्यावर जसं तुम्ही थालीपीठ थापता तशा पद्धतीने हे जवळ्याचे पोळे थापून घ्यायचे. तर आता आपण हे पोळे जे आहेत ते छान असे फ्राय करून घेणार आहोत. जसं तुम्ही फिश कसं फ्राय करता तशाच पद्धतीने हे पोळे फ्राय करायचे आहे. पोळे तळताना तुम्हाला लो टू मीडियम फ्लेमवरच हे तळून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगाचे होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. जास्त गॅसवर तळू नका, नाहीतर त्याचा रंग बदलून जातो, काळपट होतात आणि चवसुद्धा बिघडते. तर तुम्ही हे तयार झाल्यानंतर लगेच गरम गरम खा, म्हणजे ते छान कुरकुरीत असताना चविष्ट लागतात. तर इथे सर्व पोळे मी तयार करून घेतलेले आहेत, भरपूर असे तयार झालेले आहेत. तुम्ही हे टोमॅटो केचप बरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा नुसते सुद्धा खाऊ शकता, जेवणाबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप चविष्ट लागतात. खरं तर ही एक कोळी पारंपरिक रेसिपी आहे आणि ओला जवळा वापरून ही रेसिपी तयार केली जाते. पण जर ओला जवळा वेळेवर उपलब्ध नसेल तर तुम्ही 1 वाटी सुक्या जवळ्यापासून भरपूर असे चविष्ट हे पोळे तयार करू शकता. नाश्त्यासाठी ही एक चविष्ट रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करून बघा, जेवणाबरोबर सुद्धा खाऊ शकता. आजची ही नाश्त्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल किंवा माझ्या बाकीच्या रेसिपीजसुद्धा तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.